मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. माजी उपमुख्यमंत्री नामदार श्री छगनराव भुजबळ यांना ज्योती जन्मोत्सव समितीच्या वतीने कार्यक्रमाचे निमंत्रण. सातपूर विभागात अतिशय उत्साहात साजरा होणारा ज्योती जन्मोत्सव कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री नामदार छगनराव भुजबळ यांना देण्यात आली. दिनांक 11 एप्रिल रोजी सावरकर नगर येथील जामता राजा मैदानावर शौर्यगाथा कर्तृत्वाची या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची देवाणघेवाण तसेच नृत्य, नाटिका, गायन, वादन, संवादाच्या माध्यमातून समाज प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून छगनराव भुजबळ साहेब यांनी उपस्थित राहावे अशी विनंती यावेळी समिती पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी ज्योती जन्मोत्सव अध्यक्ष प्रवीण नागरे, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, कोर कमिटीचे प्रकाशजी महाजन, अनिल माळी, CA Manoj Tambe, Deepak Gangurde, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सातपूर विभागीय अध्यक्ष जीवन रायते, सरचिटणीस विकास सोनवणे यांच्यासह ज्योती जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी श्री छगनराव भुजबळ यांना निमंत्रण दिले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.